नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, रुद्र डेअरी फार्म, राहुल शेठ घुसळे यांच्याकडे आलो आहोत आणि त्यांच्याकडील आजचे गाईचे दर जाणून घेणार आहोत. राहुल शेठ नमस्कार.
नमस्कार. बोला.
आजचे रेट पडलेत असं तुम्ही सांगितले,
हा एक पाच हजार रुपयाचा फरक पडला. जी काय पन्नासला विकायची होती ती काय आपण पंचेचाळीस हजार रुपयाला देतोय.
म्हणजे मार्केट डाऊन झाले.
आता उन्हाळा संपत संपत आला, त्याच्यामुळे थोडंसं झालाय फरक, जास्त नाही पण एक पाच हजार रुपयाचा फरक झालाय.
चालतंय. या गाईचं काय सांगितलं?
ह्या गाईचे आपण पंच्याहत्तर सांगतो, पण पासष्ट हजार रुपयाला फायनल द्यायची. एकदम प्युअर मध्ये अं, चार दाते, पहिलेच वेते.
पहिलंच येते ना?
हो, एकदम छान समाधान आहे.
फायनल काय होईल म्हणले?
पासष्ट हजार रुपयाला टोटल फायनल द्यायची आपल्याला. हे असंच काय आपण पंच्याहत्तरने सत्तर बहात्तर हजार रुपयांनी विकले, पण आता हे टोटल पासष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला फायनल.
पासष्ट हजारात. चाल. दाताला कशी म्हणले ती?
ही च- दोन दाते.
दोन दाते. हा हा.
हा, ती दुसरी चार दाते.
ह्या गाईचं काय होईल?
ही जी आहे ही तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला, एक आठ दहा दिवस टाइम आहे. हिला बारा तेरा लिटर दुधाची आपण हे देतो, खात्री देतो. ही गाय तिसऱ्यांदा खाली व्हायला आणि अं, हिची आपण किंमत पंचावन्न सांगतो, पण पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला टोटल फायनल द्यायची. एक रुपया त्यात येस नव्हता विषय.
पंचेचाळीस हजारात.
तुमच्या म- माध्यमातून ज्या किमती सांगतो त्यात टोटल फायनल असतात किमती, त्यात काही फरक नाही.
चालतंय. दुधाचं काय होईल म्हणले हिचं?
दुधाचं एक बा दहा ते बारा लिटर, बारा लिटर दूध देणार शंभर टक्के.
हा. ह्या गाईचं
ही पहिला रोज आहे, वरील सोड रे इकडून. पहिला रोज एकदम शांत समाधान. बरं इकडे घे बाहेर ये, चल. धनुर्जे. ही चार दाते, ही दोन दाते, ही चार दाते.
मोठ्या मापाची काय होईल म्हणले हिचं?
कारवड हो, मोठ्या मापाची. ही कारवडीचा सौदा झालाय.
झालंय का?
हो, हे कारवडे आपण एक महिन्यापूर्वी विकत होतो पंच्याहत्तरच्या हिशोबाने, आपण हे अडुसष्ट हजार रुपये कारवडी दिली.
कितीला दिली?
म- पाहू शकता किती अं, मोठं माप आहे कारवडीचं. हाईट बीटला सगळी चार दात, अजून पुढच्या त्याला अजून अर्धा फूट तरी ते वाढेल. एकदम मोठ्या मापाची आहे.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची कालवड आहे.
हो, अडुसष्ट हजार रुपयाला आपण फायनल दिली.
दिली, विक्री झाली.
हो हो, बांगर साहेब म्हणत आपले जामखेडचे खाली त्यांना दिली खरड्याचे.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाची गाई आहे. तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर राहुल शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. राहुल शेठ, हिचं काय होईल म्हणले?
ही एक सात दिवस झाली वेलेली. आता हिला जर दहा लिटर दोन टायमाला इथं पिळून घेऊन जायची कोणी पण वेलेले असल्यामुळं.
दहा लिटरचं दोन टायमाचं.
हो, दोन टायमात पिळून घेऊन जायची.
ज्याला चार टायमाचं पाहिजे असेल त्याला.
हो, चार नाही दहा दिवस जर पिळे आपल्याकडे तरी दुधाला एक टिप काही फरक पडणार नाही.
हा, काय होईल म्हणले फायनल तिचं?
अं, हिचं तिसरं वेत आहे, खाली अं, तिला खोंड आहे. हिला हिचे फायनल आपण अं, पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला ही द्यायची. मोठ्या मापाची आहे आणि एकदम छान समाधान आहे. दूध काढायला एक पाय पण हलत नाही.
किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
हो,
हा, या कालवडीचं
ही कारवड पहिल्यांदाच आहे. ही दोन दात आहे दाताला, दोन किंवा चार दात दात व्यवस्थित एवढं माहित नाही.
काय होईल तिचं?
अं, अजून कच्ची एक पंधरा ते वीस दिवस. आपण हे कारवडीचे साठ हजार सांगतोय, पण अं, बावन्न त्रेपन्न हजार रुपयाला आपण फायनल देऊन टाकू.
फायनल बावन्न त्रेपन्न हजार.
हो हो. त्याच्यानंतर ही कारवड आहे, ही पहिल्याच वेताला आहे.
हा हा, तिचं काय होईल?
हिचे आपण सांगतोय पंचावन्न, पण अं, एकोणपन्नास हजार रुपयाला फायनल व्यवहार करू हिचा आपण.
एकोणपन्नास हजारात.
हो, ही जी आहे ही तिसऱ्यांदा मेंबरील बाहेर गेले. ही ही मोठ्या मापाची दाखवा. अं, दुधाची कॅपॅसिटी जास्त आहे गायची. खाली सडं पारंबे सगळं जे झालं तिथे.
काय कॅपॅसिटी दुधाची जी?
दुधाची बारा ते चौदा लिटर दूध दिली. गाय मोठ्या मापाची प्युअर मध्ये घे तिकडे घे. चल. शांत समाधान आहे एकदम. आणि अं, काती कोतीला एकदम अं, निर्मळ आहे.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काशीची साईज पहा तिची. हो,
एकदम सडाची ठेवण, गाईचा बांधा, खांदा वर माथा, अं, कानाची लांबी सगळं दाखवा एकदा व्हिडिओमध्ये.
पाहता मित्रांनो, अशी मोठ्या मापाची गाई आहे.
हो, एकदम शांत समाधान आहे.
तुम्हालाही अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल आणि पूर्ण खात्रीशीर तर राहुल शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय.
हो, ह्या गाईचे साहेब आपण सत्तर हजार सांगतोय, पण ही बासष्ट हजार रुपयाला आपल्याला फायनल द्यायची. हो, बासष्ट हजार रुपयाला.
बासष्ट हजाराला फायनल द्यायची,
हे पाच हजार रुपये रेट ओरिजिनल उतरलेत. ही जे घेणार आहे, दूध खाणार आहे त्यांच्यासाठी.
बासष्ट हजारात देणार.
हो हो, पासष्ट बासष्ट बासष्ट साठ आणि दो- दोन.
हा पाहता मित्रांनो, काशीची ठेवण गायची,
घे हे बांध.
पूर्णतः दुधाची खात्री आहे, गॅरंटी तुम्हाला गाई उपलब्ध होऊन.
मोठ्या मापाची गाई आहे ती. अं, वेलेली आहे.
राहुल शेठ आज किती आहेत म्हणले टोटल?
आज अं, तेवीस गाई इथं.
तेवीस गाई.
हो, ही गाय अं, वेलेली एक अं, पा सहावा दिवस आहे आज.
या गाईचं काय होईल?
हिला खाली कारवड आहे.
सहावा दिवस आहे. कालोडे का?
हिला आत्ता बारा लिटर दोन टाइम कोणी पण येऊन पिळून घेऊन जायची. फायनल आपल्याला पंचावन्न हजार रुपये, पासष्ट साठ सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला आपण ही गाय देऊ.
फायनल द्यायची. चालेल.
हो, बारा लिटर दोन टाइम पिळून न्यायची, दोन काय टाइम काय चार टाइम पिळून न्यायची.
हा, पांढऱ्या गाईचं
अं, ही पांढरी गाय, हिला नऊ लिटर दूध चालू आहे आता. हिला ते पांढरं गोरं आहे, हिला लिलडी म्हणतात.
हा
हो,
काय होईल म्हणले तिचं?
ही फायनल पंचेचाळीस हजार रुपये द्यायची. पन्नास पंचावन्न पन पन्नास पंचावन्न सांगतोय, पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला हिला फायनल घ्यायचे.
पंचेचाळीस हजार द्यायची. हा, हिच
हिला पण आठ नऊ लिटर दूध आहे साहेब. अं, तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. हिला खाली अं, खोंड आहे. हिला तिला पण आपण अं, दोन टाइम पिळून अं, नऊ लिटर दूध दोन टाइम पिळून आपण तिला देऊ कोणाला. पंचेचाळीस सांगतोय, पण एक्केचाळीस हजार रुपये तिचा म्हणजे व्यवहार झालेला आहे तिचा.
झालेलं आहे का?
सोडायची संध्याकाळी नेऊन एक्केचाळीस हजार रुपयाला आपण काय दिली तिची.
चाल, दिलेली.
हो, ही जी काय ही प्युअर गिरमध्ये अं, वेलेली आहे.
हा, या गाईचं
हिला आता बारा लिटर दूध चालू आहे.
किती वेताची आहे?
अं, दुसऱ्यांदा ही
काय होईल फायनल तिचं?
ही फायनल आपण पासष्ट सांगतोय, पण एक सत्तावन्न अठ्ठावन्न हजार रुपयाला आपण हिचा व्यवहार करू
चालेल.
फायनल एकदम.
हा, पुढच्या गाईचं
या.
ही वेलेली गाय आहे. हिला आता दहा अकरा लिटर दूध चालू आहे. दोन टायमाच कुणी येऊन पिळून घेऊन जायचं. त्याला एक पाच ते सहा दिवस झालेत.
हा, तिचं काय होईल?
हिचे आपण अं, साठ हजार सांगतो, पण पंचावन्न हजार रुपयाला आपण हिचा फायनल व्यवहार करू.
पंचावन्न हजार त्यावर
हो, पूर्ण प्युअरमध्ये काती कुतीला सगळी झालेली आहे.
दुधाच काय म्हणले?
दुधाला दहा ते अकरा लिटर आता दोन टायमाला तीन टायमाला पिळून घेऊन जायचं.
मी दहा लिटरची गॅरंटी फुल देताय तुम्ही.
हो, वेलेल्या गायची गॅरंटीचा काय विषय नाही.
चालेल.
दोन टाइम इथं काय तीन टाइम थांबून पिळून घेऊन जायची, राहायची खायची सगळी सोय केली जाते आपल्याकडे.
हा, पुढल्या गायची?
अं, हिला अजून अं, जाण्याला एक आठ दिवस टाइम आहे.
हा,
प्युअरमध्ये ही दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. हिची आपण साठ हजार सांगतो, पंचावन्न हजार रुपयाला आपलं फायनल द्यायची.
काय होईल तिचं?
आज मोठाल्या मापाची गाय इथं अं, जवळजवळ सगळ्याच म्हणजे आठ नऊ गाय मोठाल्या मापाच्या आता.
पंचावन्न हजाराला. चालेल.
त्या सगळ्या गाय.
पुढल्या गायचं राहुल शेठ,
बोला.
ह्या गायची काय किंमत होईल म्हणले फायनल?
ह्या गायचे आपण सत्तर हजार रुपये सांगतोय, बासष्ट त्रेसष्ट हजार रुपयाला आपण हिचा टोटल फायनल व्यवहार करू.
हा, या आठवड्यातील खरेदी स्वस्त आहे ना तुमची?
हो, घ्यायला मला स्वस्त आहे, द्यायला स्वस्त आहे.
मित्र, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर या आठवड्यातील बाजार खूप पडलेले आहेत.
मला लय स्वस्त भेटलं म्हणून मी लोकांच्या समोर जास्त हे करणार नाही. मी जेवढे भेटते त्यात सुखी समाधानी आहे साहेब.
चालतंय. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. राहुल शेठ यांच्याकडे आज खूप मोठ्या प्रमाणात गायी आहेत आणि सगळ्या गायी दहा लिटरच्या पुढं दूध देणाऱ्या गायी आहेत. खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. आज जवळजवळ तेवीस गाय राहुल शेठ यांच्याकडे उपलब्ध आहे. राहुल शेठ, या गायचं काय होईल?
ही गाय चौथ्यांदा आहे. एवढी जे गाय आपल्याकडे चौथ्या वेताला आहे. ही आपल्याला फायनल आपल्याला त्रेचाळीस हजार रुपये द्यायची. मागच्या हाताला सात सात अं, तेरा चौदा लिटर हिला पिळायली. आता पण आपण हिची बारा लिटरची गॅरंटी देतोय.
दोन टायमाचं मिळून, दोन टायमाचं दूध
हो, दोन टायमाचा बेचाळीस हजार रुपयाला आपण फायनल देऊ. हो,
बेचाळीस हजार. पाहताय मित्रांनो, बेचाळीस हजारात ही गाय उपलब्ध आहे. खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा, पुढल्या गायचं
ही जी गाय आहे ही अं, तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. हिला एक दहा ते अकरा दिवस टाइम आहे, जास्त दिवस घेणार नाही.
काय होईल तिचं फायनल?
हिचे आपण पंचावन्न सांगतोय, पण अं, पन्नासच्या आतून हजार दोन हजार सोडून आपण हिचा व्यवहार करू.
म्हणजे अठ्ठेचाळीस हजारापर्यंत.
हो, अठ्ठेचाळीस हजार रुपयाला फायनल व्यवहार करू आपण त्याचा.
राहुल शेठ, फायनल अठ्ठेचाळीस हजारात होईल तिचं.
बोला. हो, फायनल फायनल टोटल.
दुधाचं काय राहील तिचं?
दुधाचं ती बारा लिटर, दहा ते बारा लिटर दूध देणार.
दहा ते बारा लिटर देईल.
हो हो.
हा, कडेची गाय?
त्याची शेजारची गाय कबरी गिरमध्ये,
हा
हिला पण एक दहा ते बारा दिवस टाइम आहे.
हा, तिचं काय होईल?
अं, हिचे आपण अं, पंचावन्न हजार सांगतोय, पण अं, एक पंचेचाळीस सेहेचाळीस हजार रुपयाला फायनल आपण हिचा व्यवहार करू.
होऊन जाईल.
हो.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर राहुल शेठ यांचा नंबर दिला आपण स्क्रीनवर पाहताय. एवढ्या गायी यांच्याकडे सध्या उपलब्ध आहेत. खरेदीसाठी स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता.